जोरदार पाऊस आहे, परंतु धुळे जिल्ह्यामध्ये अद्यापही पावसाने उसंत घेतलेली आहे आणि बहुतांश ठिकाणी शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट गोंगावत आहे. काय सांगाल आपण, पालकमंत्री आहात?
महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस कमी पडला आहे, परंतु धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने पाऊस हा कमी पडला आहे. आमची अपेक्षा होती की मागच्या पंधरवड्यामध्ये पाऊस येईल, परंतु पाऊस न आल्यामुळे अत्यंत चिंतेचं वातावरण आहे आणि त्या चिंतेच्या वातावरणामध्ये शेतकरी आमचा खूप चिंतित आहे. आणि म्हणून आता या 2-4 दिवसामध्ये पाऊस जर पडला नाही तर अत्यंत गंभीर परिस्थिती होणार आहे. राज्याचे प्रमुख कृषी मंत्री या सगळ्यांचं लक्ष या विषयांकडे आहे. जशी जशी सिच्युएशन होईल त्या त्याप्रमाणे यथायोग्य निर्णय घेऊन आमच्या शेतकरी बळीराजाच्या पाठीशी हे महाराष्ट्र सरकार उभं राहणार. पालकमंत्री या नात्याने आम्ही सुद्धा त्या सरकारच्या बाजूने किंवा शेतकऱ्यांच्या हिताच्या बाजूने आम्ही सारेजण उभं राहणार आहे.
तू घ्या.
जशी परिस्थिती होईल तसा यथायोग्य निर्णय घेणार. धन्यवाद.
सर, एक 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 एक
Chhagan Bhujbal यांनी वक्तव्य केलेलं आहे की धुळ्याचं पालकमंत्रीपद मला मिळणार होतं म्हणून. कसं वक्तव्य त्यांच्या या वक्तव्याकडे? एक मिनिट,
एकच मिनिट, एकच मिनिट थांबू घ्या. हां हां एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
भुजबळ साहेब हे आमचे महाराष्ट्राचे नेते आहेत, महायुतीमधले ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याशी चर्चा करून काय विषय समजून घेऊन आपल्याला कळवू.
छगन भुजबळ यांनी वक्तव्य केलेलं आहे की धुळ्याचं पालकमंत्रीपद मला मिळणार होतं म्हणून. कसं वक्तव्य त्यांच्या या वक्तव्याकडे? एक मिनिट,
एकच मिनिट, एकच मिनिट थांबू घ्या. हां हां एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
भुजबळ साहेब हे आमचे महाराष्ट्राचे नेते आहेत, महायुतीमधले ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याशी चर्चा करून काय विषय समजून घेऊन आपल्याला कळवू.